नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
शाळेतील विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान मिळावे, त्यांना सामान्य ज्ञान मिळावे यासाठी माळशिरस तालुक्यातील kolegav जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा येथे बाजार दिवस भरवण्यात आला होता. ग्रामीण भागातील विद्यार्थी सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील असतात, त्यामुळे त्यांना याचे ज्ञान आपल्या घरातूनच मिळत असते. परंतु शाळेतील शिक्षक विविध उपक्रम राबवतात, यामुळे विद्यार्थ्यांना आपल्या अंगी असलेले कलागुण दाखवण्याची संधी मिळते. या बाजार दिवसमध्ये सर्वच विद्यार्थ्यांनी सहभागी होऊन आपल्या शेतातील ताजी भाजी, किराणा सामान, खाण्याचे विविध पदार्थ, भेळ, इडली, पाणीपुरी यासारखे पदार्थ घरी बनवून शाळेच्या बाजारात आणले होते. तसेच आपल्या आजी आजोबांबरोबर गावातील भाजी मंडईमध्ये जाऊन खरेदी केल्याचा अनुभव असलेले विद्यार्थी मोठमोठ्याने ओरडून बाजार पाहण्यासाठी आलेल्या पालकांना आपल्याकडून भाजी खरेदी करावी असा आग्रह करत होते. यामुळे जणू मोठ्या बाजारपेठेत गेल्याचा अनुभव आलेल्या पालकांना येत होता. या बाजार दिवसाचे मुख्याध्यापिका रुक्मिणी पारसे, शिक्षिका माधुरी पवार, शिक्षक नवनाथ धांडोरे यांनी उत्कृष्ट नियोजन केले होते. ग्रामस्थ व विद्यार्थ्यांच्या पालकांनी बाजारात खरेदी करून चिमुकल्यांचा आनंद द्विगुणित केला.
आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटन कोळेगावचे राज्य.